हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज खूप दिवसांनी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. मला देखील खूप छान वाटतं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करायला, कारण एक रुटीन बनलं होतं, म्हणजे पूर्ण शूट करायचं, एडिटिंग करायचं, व्हॉईस ओव्हर करायचं, तर ते खूप दिवस मी पण मिस केलेलं आहे. तर व्लॉगिंग बंद करायचा विचार का करत होते, कारण म्हणजे मला बोलायचं नव्हतं तुमच्यासोबत. मी ॲक्च्युली व्हॉईस ओव्हर केला आणि मी हाफ जो व्हॉईस ओव्हर होता ना तो माझा डिलीट झाला आणि जो मेन पोर्शन जिथे मी बोलले की मला व्लॉगिंग बंद करायचा विचार येतो, तर तो नेमका राहिला आणि व्हिडिओ तशी तुमच्यासोबत शेअर केली गेली. तर हे मला तुमच्यासोबत शेअर करायचं नव्हतं, पण म्हणजे मनामध्ये जे विचार होते ना ते व्हिडिओ शूट करतानाच आले, नेमके एडिट करताना आले, त्याच्यामुळे मग ते व्हॉईस ओव्हरमध्ये देखील गेला आणि तुमच्यासोबत पण पोचल्या माझ्या ज्या काही भावना होत्या त्या. तर बरं झालं म्हणजे ते तुमच्यासोबत शेअर करता आलं. त्याच्यानंतरच म्हणजे मला तुमच्याकडून खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला. कमेंट वाचून आहे ना इतकं मोटिवेट झालं आणि परत म्हटलं की नाही, व्लॉगिंग बंद करायचा विचार नको करायला. तर बघा, जसं की आपण झाडांसोबत कसा पॉझिटिव्हली विचार करून झाडांना कसं वाढवतो, तसंच सेम टू सेम माझा विचार होता की चला आपण आपल्या यूट्यूबची जी काही जर्नी आहे ना ती देखील आपण अशीच कंटिन्यू करूया. तर इथे मी माझे जे काही तुम्हाला तुळस दिसतात ना ती एकच तुळशीचे मी एवढा सगळा म्हणजे जिथे पण त्याचं बी पडतं ना तिथे माझी तुळस वाढते. तर तुळस घरामध्ये वाढणं इतकी चांगली गोष्ट आहे. म्हणजे ह्या सगळ्या पॉझिटिव्ह साईन्स आहेत आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहण्यासाठी. तर असो, घरामध्ये आपल्या पॉझिटिव्हिटी राहावी, घरामध्ये शांत वातावरण राहावं, त्यासाठी आपण घरामध्ये म्हणजे इंडोर आणि आउटडोअरचे कोणते प्लांट्स लावू शकतो याची मी व्हिडिओ तुमच्यासोबत लवकरच घेऊन येईन. त्याची कशी काळजी घ्यायची, कुठे कोणतं झाड ठेवलं पाहिजे, कोणतं झाड घरामध्ये असू नये, ती पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच घेऊन यायचा विचार केलेला आहे. तर आज आहे ना म्हणजे हा जो व्लॉग आहे हा माझा शनिवारचा व्लॉग आहे. तर शनिवारी हनुमान जयंती होती आणि मी पूर्ण गॅलरी आहे ना ती धुवून घेतली होती, कारण जी माझी हेल्पर आहे ना ती धुवत नाही, ती नुसतं पुसून घेते. तर अगरबत्तीच्या वगैरे जो काही कचरा असतो ना तो इथे असाच पडतो, कारण तुळशीजवळ रोज संध्याकाळी मी अगरबत्ती लावते, सकाळी देखील लावते, पण सकाळी जनरली मी बाहेर लावायचं प्रेफर करते.
तर इथे आहे ना अगरबत्तीची राख पडलेली असते, तर म्हटलं धुवूनच काढावं. आणि अगरबत्ती अशी आहे ना मी डब्यामध्ये ठेवलेली आहे. पॅकेट्समधून ठेवून आपण अशीच ठेवली ना तर त्याचा वास सगळा निघून जातो, म्हणून म्हटलं अशी एक सिम्पल आयडिया करावी. आणि याच्यामध्ये आहेत ना मी किती पण म्हणजे पाहिजे तेवढे पॅकेट्स टाकू शकतो. म्हणजे एका टायमाला आपण एकाच फ्लेवरची अगरबत्ती लावायचा विचार करतो, मग कधीतरी आपल्याला असं वाटतं की चला आपण वेगळ्या फ्लेवरची अगरबत्ती लावूया. तर असे मी 2-3 पॅकेट्सची जी अगरबत्ती आहे ना ती मी या डब्यामध्ये ठेवून दिलेली आहे. जेव्हा जो वास आपल्याला छान वाटेल तेव्हा आपण बदलू शकतो, म्हणून मी या डब्यामध्ये काढून ठेवलेला आहे. तर रोज सकाळी संध्याकाळी मी तुळशीच्या इथे अगरबत्ती लावते, छोटीशी का होईना रांगोळी काढते. तर मला रांगोळी नाही जमली तर मी ॲटलिस्ट स्टिकर तरी ठेवते, पण आज म्हटलं आत्ता ॲटलिस्ट थोडा वेळ तरी रांगोळी काढून घेऊया. आणि आज शनिवारी आहे ना, थोडंसं बाहेर पण जायचं होतं, खूप कंटाळा आला होता घरामध्ये. तर इथे खूप मोठा असा Mall आहे, त्या मॉलमध्ये जायचा विचार केला होता. तर म्हटलं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करा. सकाळी मी पहिले आंघोळ करून देवपूजा करून घेतली. जनरली काय होतं, स्पृहासोबतच मी आंघोळ स्वतःची देखील करते, पण शनिवार रविवारी थोडंसं रुटीन वेगळं असतं, कारण तिचे पप्पा तिचं बरंच काही काम करतात, तर आंघोळ देखील तेच घालतात. तर फक्त शनिवारी आणि रविवारी आहे ना मी म्हणजे तिला काहीच न बघता माझी सगळी जी काही कामं आहेत ना ती करून घेते. हेअर वॉश वगैरे, हेअर केअर, स्किन केअर जे काही आहे ना ते मी तेव्हाच करून घेते. तर इथे बघा माझी रांगोळी देखील काढून झालेली आहे, साधी सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे. आणि अगरबत्तीच्या वासाने ना खरंच इतकं छान वाटतं. आणि इथे जी अगरबत्ती लावते ना ती पूर्ण TV room हॉलमध्ये वगैरे पसरते, तर खूप छान वाटतं. तर आज बाहेर जायचा प्लॅन होता, त्यामुळे सकाळी आहे ना खूप जास्त लोड नव्हता कामाचा. तर मी इथे एकदम लाईट असं जेवण ठेवलं होतं, म्हणजे इडल्या बनवायच्या होत्या. ॲक्च्युली मी डोसे बनवणार होते, पण म्हटलं नको जास्त खूप म्हणजे सांडासांडी होते माझ्याकडून तरी, कारण डोसे नाही खात आमच्याकडे, उत्तप्पा खातात जास्त. तर कांदा टोमॅटो कट करण्यापेक्षा म्हटलं आपण इडलीच बनवूया. एक चटणी केली, सांबार केलं की इडलीसोबत खाता येतं. तर आज आहे ना मी माझ्या जुनी जी काही माझी भांडी होती ना ती मी आता बाहेर काढलेली आहेत. आणि आता 4 दिवस जो काही मी ब्रेक घेतला ना त्याच्यामध्ये माझी बरीच पेंडिंग कामं होती ना ती झालेली आहेत. तर मी आहे ना आत्ता सगळी जी काही माझी तांब्या पितळेची जी भांडी आहेत, जी माझी लग्नापासूनची आहेत, ती सगळी भांडी मी काढून आहे ना त्यांना व्यवस्थित असं कलई करून व्यवस्थित क्लीन वगैरे करून घेतलेलं आहे. दुकानात जाऊन त्यांच्याकडून सगळं काही करून घेतलं होतं. तर त्यामधला हा एक डबा आहे. तर मला एक कमेंट येत होती एका ताईंची, त्यांचं नाव कुल्हेवाड जिजाई. तर त्या म्हणतात की मी त्यांना कॉमेंटला रिप्लाय करत नाही, पण तसं नाही आहे, मी रिप्लाय करते. मे बी कधीतरी स्किप झालं असेल चुकून.
तर त्यांनी मला म्हणजे बऱ्याच वेळा कमेंट केली की तुम्ही तुमची भांडी जी आहेत ना ती दाखवा. तर त्यांच्या कमेंटमुळेच माझी जी काही भांडी आहेत ना ती मला बाहेर काढायचं म्हणजे एक मोटिवेशन मिळालं की नाही चला आता आपण ही भांडी आहेत ना ही वापरायला काढूया. कारण काय होतं मला भांडी घासायचा कंटाळा येतो आहे, कारण पितांबरीने माझे हात देखील खूप काळे पडतात आणि बरंच काय काय असं चालू आहे, त्याच्यामुळे मग मला भांडी नव्हती काढायची बाहेर. पण आता म्हटलं नाही आता आपण वापरायला काढूया. तरी एक ती चांगली गोष्ट आहे की त्यांनी मला कमेंट केली, त्यामुळे मी विचार केला की चला आपण आपली जी काही पितळेची भांडी आहेत ना ते आता वापरायला काढूया. तर माझी जी पाण्याची आत्ता मी जी टाकी वापरते ना ती देखील तांब्याचीच आहे, फक्त तिला बाहेरून आहे ना पेंट केलेलं आहे. तर ती देखील माझी तांब्याची टाकी आणि ती माझी नवीन आहे. मी म्हणजे पुण्याला होते तेव्हाच घेतली होती, पण ती माझी लग्नातली नाही आहे, ती मी पुण्यात आल्यानंतर इथे एक 2-4 वर्षांनी घेतली होती. घासायचा कंटाळा आहे पण आवडतात पहिल्यापासूनच, त्याच्यामुळे ती टाकी देखील माझी तांब्याची आहे. तर लवकरच माझं जे काही तांब्या पितळेचं किचनच्या भांड्यांचं जे काही कलेक्शन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर म्हटलं अशीच व्हिडिओ शेअर करण्यापेक्षा ते आता मी वापरात पण काढेन आणि त्यांना व्यवस्थित कलई करूनच यूज करेन. आणि म्हटलं आता कलई करायला नेतेच आहे तर पॉलिश पण करूया, म्हणजे छान आता ही भांडी जी आहेत ना ती चमकतील, कारण खूप वर्ष वापरलेली नाही आहेत. तर म्हटलं आता ह्याला व्यवस्थित करून घ्यावं. तर मी आहे ना हा जो डबा आहे ना ह्याला मी त्यांना फक्त पॉलिश करायला सांगितलं होतं, तर त्यांनी त्या डब्याला देखील कलई केली. ॲक्च्युली आपण डब्यांना कलई करायची काहीच गरज नाही आहे, पण ठीक आहे आता झालं. तर असे जे काही भांडी आहेत ना त्यांना मी कलई करून घेतले, ज्याला गरज आहे त्याच भांड्यांना मी कलई करून घेतलेली आहे. आणि सगळी जी काही भांडी आहेत म्हणजे जी मला वाटत होती की मला ह्यांना थोडंसं पॉलिश करायचं आहे तर ते मी पॉलिश करून पण घेतलेलं आहे. तर चला इथे तुमच्यासोबत बोलत बोलत माझा म्हणजे सकाळी एकदा चहा घेतला होता, परत एकदा चहा संदीपसोबत चालू होता, कारण ते थोडेसे निवांत उठतात. आणि इथे माझी चटणी देखील झालेली आहे. तर चटणीची रेसिपी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केली होती, त्याच्यामुळे इथे मी जास्त काही सांगितलेलं नाही आहे. पण फक्त एवढंच आहे की जेव्हा आपण टोमॅटोची चटणी बनवतो ना तेव्हा त्याच्यातलं सगळं पाणी आपल्याला घालवायचं आहे. इतका व्यवस्थित आपण टोमॅटो जर शिजवला ना तरच चटणीला चव छान येते. आणि माझा हा जो इडलीचा कुकर आहे ना हा पण मी लोकल शॉपमधून घेतलेला आहे. तर याला शिटी होते, पण म्हणजे असं नाही आहे की शिटी झाल्यानंतरच लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. एक 10 मिनिटांनी मी गॅस बंद करते, कारण शिटी आहे ना कॉन्स्टंटली चालू असते, अशी म्हणजे चालू होऊन बंद होत नाही. तर हे जे डबे आहेत ना हे मी इडली बॅटरसाठीच घेतले होते, पण मला काय ते घासायला होत नव्हतं आणि काळी पडल्यावरती पण ते छान वाटत नव्हतं, म्हणूनच मी हे वापरत नव्हते. पण म्हटलं आता वापरात काढूया. तरी अशा डब्यांमध्ये जेव्हा आपण फर्मेंट करायला ठेवतो ना पीठ, इतकं छान फर्मेंट होतं, म्हणजे इतकं व्यवस्थित फुगलं जातं. तरी माझं हे जे पीठ आहे ना हे खूप जास्त फुललेलं नाही आहे, कारण ह्याला मी खूप कमी वेळ फर्मेंटला ठेवलं होतं. पण जर डब्यांमध्ये असं जर आता समरमध्ये जेव्हा आपण इडलीचं पीठ भिजवतो ना तेव्हा इतकं छान हे फुलतं.
इथे एक साईडला माझं इडलीचा कुकर झालेला आहे आणि आता मी माझी जी चटणी आहे ना ती चटणी मी वाटून घेते. खूप छान लागते ही जी टोमॅटोची चटणी आहे ना ती डोशासोबत इडलीसोबत खूप छान लागते. आणि सांबारसाठी देखील मी डाळ बनवून ठेवली होती, पण तिला काही मी व्यवस्थित फोडणी नव्हती टाकली, तर म्हटलं तडका देऊया सांबार मसाल्याचा, खूप छान लागतं तसं जर आपण सांबार बनवलं तर. तर इथे जो जवळचा Mall आहे सरत सिटी म्हणून, तो इतका मोठा Mall आहे, म्हणजे मी पहिल्यांदाच एवढा मोठा Mall, म्हणजे त्याचं नावच आहे सरत सिटी Mall, म्हणजे ती एक सिटीच आहे. इतकी गर्दी असते तिथे शनिवारी रविवारी, म्हणजे एक जत्रा भरल्यासारखीच भरते आणि एवढा मोठा Mall तर मी पहिल्यांदाच बघितला आहे. आणि इथे ना तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील, म्हणजे किचनपासून कपड्यांपर्यंत, मुलांचं गेमिंग सेक्शनपासून राईड्सपर्यंत सगळं काही इथे आहे. तर इथे बघा इडलीचं जे पीठ आहे ना तरी जास्त नव्हतं फर्मेंट झालं तरी पण खूप छान अशी फुगलेली आहे. तर याची जी कन्सिस्टन्सी आहे ना ती देखील कळली पाहिजे, पिठामध्ये किती पाणी घालायचं आहे. आणि जेव्हा मी पीठ भिजवते आणि जेव्हा वाटते ना तेव्हाच मी मीठ टाकून ठेवते फर्मेंट होताना, म्हणजे आपल्याला नंतर त्याला जास्त मिक्स करायची गरज पडत नाही. आपण जितकं त्याला जास्त मिक्स करू ना नंतर, तर मग इडली आपली फुगत नाही. तर जेव्हा पण तुम्ही फर्मेंट करायला ठेवा ना तेव्हाच त्याच्यामध्ये मीठ टाकून ठेवा. आणि मग जेव्हा फर्मेंट झाल्यानंतर खूप जास्त न फिरवता डायरेक्टली बॅटर जे आहे ना ते म्हणजे ह्या साच्यांमध्ये टाकून घ्या. खूप छान अशी फुलते आणि जाळीदार होते इडली.
जेवण वगैरे झाल्यानंतर इथे मी मुलांसाठी एक थोडाफार टिफिनमध्ये घेऊन जाते. तर जे काही अवेलेबल असतं घरामध्ये ते मी थोडंफार तरी डब्यामध्ये घेऊन जाते. तर द्राक्ष खूप आवडतात स्पृहाला. त्यानंतर जी काही आता राहिलेली इडली होती ती आणि सगळं किचन वगैरे आवरून मी डिशवॉशरला भांडी लावून एकदम स्वच्छ घर करूनच जाते. माझी हेल्पर आल्यानंतर झाडून पुसून झाल्यानंतर दुपारी आम्ही बाहेर निघालो. तर जेव्हा आम्ही तिघंजणं होतो ना तेव्हा आम्ही इतके फिरलेलो आहे, म्हणजे जेव्हा जमेल तेव्हा बाहेर जायचो. पण आत्ता आहे ना स्पृहा झाल्यापासून इतकं कमी झालं आहे फिरणं, कारण <laughs> बाहेर जाणं दोन मुलांना घेऊन खूप अवघड व्हायला लागलं आहे. त्याच्यापेक्षा असं वाटतं की घरामध्ये बसून आराम करावा, कारण ते आता जास्त मिळत नाही आहे. तर इथे बघा बाहेर जायला कोण जास्त उत्सुक आहेत, हे दोघंजणं पहिले जाऊन बाहेर उभे आहेत आणि चला म्हणतात आता बास झालं तुमचं, किती वेळ झाला आवर. हा जो Mall आहे ना तो इतका मोठा आहे ना, तर इतकं फिरून म्हणजे दमतो आपण आणि दिवस जातो पूर्ण. त्याच्यामुळे मी पूर्ण माझं जे काही सामान लागतं म्हणजे पाण्याच्या बॉटल्स, त्याच्यानंतर हिच्या दुधाच्या बॉटल, खाण्यापिण्याचं टिफिन, हे सगळं मी जेवढं काही जमेल तेवढं मी घेऊनच बाहेर पडते.
तू खा, तू खा, तू खा. छान आहे. नाही, छान आहे. हा, पाणी पण आहे. हो. तू टू.
तर आमचं ऑलरेडी बरंच फिरणं झालं होतं. दोन मुलांमधून आहे ना जास्त काही बाहेर गेल्यानंतर शूट करता येत नाही, तरी पण संदीपला मी आहे ना थोडंफार तरी शूट करा म्हणून सांगितलं होतं. तर जेवढं काही इकडे तिकडे फिरून शूट करता आलेलं आहे तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे ज्या मेन राईड्स आहेत ना, मोठ्या दोन राईड्स आहेत इथे. आधी I think 2-3 जास्त होत्या, तर आत्ता तरी इथे दोन राईड्स आहेत, तर त्या मी तुम्हाला दाखवते. इथे खूप छान आणि इतकं मस्त वाटतं ना, राईड सेक्शन इतकं छान वाटतं तिथे. म्हणजे असं नाही आहे की फक्त लहान मुलांसाठीच प्ले एरिया आहे, इथे मोठी मुलं जी आहेत आपल्यासारखे देखील लोकं या अशा ज्या राईड्स आहेत ना त्या एन्जॉय करतात. तर आम्ही आता तिकडेच चाललो होतो, तर म्हटलं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावी.
तर एस्कलेटरच्या इथे तुम्ही बघू शकता इतकी गर्दी आहे, म्हणजे आम्ही तिथे दुपारी पोचलो होतो, ही संध्याकाळचा टायमिंग झाला होता आमचा, ऑलमोस्ट थोडंफार इकडे तिकडे फिरून झालं होतं, तरी इतकी गर्दी होती संध्याकाळी तर, म्हणजे रात्री तर एवढी गर्दी वाढते इकडे, कारण इथे हैदराबादमध्ये फिरण्यासारखं आणि ते पण उन्हाळ्यामध्ये, कारण इथे इतकं ऊन आहे आत्ता, त्यामुळे लोकं बाहेर कुठे फिरायला जायचा विचारच करत नाहीत. रामोजी फिल्म सिटीमध्ये देखील जायचं असेल ना तरी देखील एवढ्या उन्हामध्ये तर तिथे खूप रेअरली, म्हणजे जे असे बाहेरून आलेली लोकं असतात ना तेच फिरू शकतात, इथे राहणारी लोकं तिकडे जातच नाहीत जनरली. तर आम्ही देखील तिथे आता 1-2 वेळा झालेलं आहे आमचं, म्हणजे एकदा आम्ही फिरायला म्हणून आणि एकदा आमच्याकडे गेस्ट आले होते त्यांच्यासाठी, तर असंच जाणं होतं. तर इथे प्ले एरिया, मुलांचा जो प्ले एरिया सेक्शन असतो ना त्याच्या शेजारीच सगळ्या मोठ्या मोठ्या ज्या राईड्स आहेत ना त्या आहेत. आणि हा एक पूर्ण फ्लोअर आहे की जिथे फूड कोर्ट आणि हे जे प्ले एरियाचं जे सेक्शन आहे ना तो आहे. तर ह्या काही वेगळ्या राईड्स होत्या, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं कसा एक्सपिरियन्स आहे याचा.
हे बघ, इकडे इकडे. हो, इकडे इकडे बघ, ही बघ. वाव, झाली पण. थांब रे बुवा. झाली, संपली, फिनिश फिनिश.
हे बघ कसे बसलेत सगळे. नाईस. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
तसं वाकायचं नाही स्पृहा.
तर हा जो Mall आहे, जितका तुम्हाला वरती जितके फ्लोअर्स दिसत आहेत ना, तितकाच तो खाली देखील होता बेसमेंटला पार्किंगसाठी. त्याच्यामुळे तुम्हाला बाहेर इथे कुठेच गाडी अशी पार्क केलेली वगैरे दिसणार नाही. आणि इथे तुम्हाला मेन म्हणजे फ्री पार्किंग आहे, त्यामुळे कोणच बाहेर गाडी लावून आतमध्ये यायचा विचार करत नाही. तर ही एक अशी मोठीच्या मोठी सिटी आहे. आत्ता तुम्हाला हा जो एवढा पोर्शन दिसतो ना, हा मी तुम्हाला हाफ पोर्शन दाखवते. हा पूर्ण असा ओव्हल शेपमध्ये Mall आहे. म्हणजे इथे हा एक मोठा मधला सेंटर आहे आणि दुसऱ्या साईडला अजून एक असा ओपन सेंटर आहे. तर असा हा पूर्ण मोठाच्या मोठा Mall आहे. म्हणजे पूर्ण एक दिवस कमी पडेल इथे फिरण्यासाठी. तर हा Mall तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.